नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित वाटण किंवा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी श्रावण महिन्यात कांदा लसूण खात नाहीत, कांदा लसूण न वापरता भाज्या बनवल्या जातात. तर आज मी तुम्हाला श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित महिनाभर टिकणारं वाटण किंवा भाजीचा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहे आणि ते सुद्धा दाखवणार आहे. तर या मसाल्यामध्ये किंवा ह्या वाटणामध्ये रस्सा भाजी, कडधान्य भाज्या बनवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला सुरुवात करूया. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही पॅन ठेवू शकता, कढई ठेवू शकता. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी वाढवायची आहे. कढई पूर्णपणे गरम करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी 1 चमचाभर तेल. आता हे तेल आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा काय होतं, श्रावण महिना लागला की कांदा लसूण हा खात नाही. कांदा लसूणच्या विरहित ज्या भाज्या बनवल्या जातात, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो तर कशी भाजी बनवायची, कारण कांदा लसूणची सवय लागलेली असते. तर आज आपण ते वाटण बनवणार आहे. तर बघा इथे तेल गरम झालेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान असं फुलवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 चमचा धणे. आता हे धणे आणि जिरं छान असं खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे. एकदम खरपूस असं हे भाजून घ्यायचं, म्हणजे आपलं हे वाटण आहे ते महिनाभर छान असं टिकतं. आता तुम्हाला घाई असेल, मुलांचे डबे असतील तर पटकन असा हा मसाला टाकून तुम्ही हे भाज्या बनवू शकता. कडधान्याच्या भाज्या, पातळ भाज्या, सुक्या भाज्या बनवू शकता. तर बघा छान असे हे भाजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा इथे मी बडीसोप घेतलेली आहे, ही सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला इथे 2 चमचे मी तीळ घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी कारळी सुद्धा घेतले तरी चालेल. आता हे खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. तर आपलं छान असं जिरे, धणे, बडीसोप छान असं हे तडतड उडायला लागलेलं आहे, छान भाजलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 इंच आलं. आता यामध्ये तुम्ही कढीपत्ता सुद्धा घालू शकता. आता माझ्याकडे नाही म्हणून मी घातला नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे सुकं खोबरं, इथे किसून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप घाई करायची नाही, मंद गॅसवर खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे.
कुठेही करपणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. खूप जर जास्त तुम्ही भाजलं कडवटपणा येतो. तर बघा अशा पद्धतीने हे भाजलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी. नाही घातली तरीही चालेल, पण भाज्यांची जी लज्जत आहे ती खूप छान वाढते, भाज्यासुद्धा टेस्टी होतात. तर बघा अशा पद्धतीने हे भाजून घेतलेलं आहे. तर इथे मी 10 ब्याडगी मिरची पाण्यात भिजवून घेतलेली आहे आणि त्याच्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा छान असं हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे इथे मी 10 काजू भिजत घातलेले हे यामध्ये घालायचे आहे. ब्याडगी मिरची सुद्धा इथे 8 ते 10 तुम्ही भिजवून घालायची आहे. आता यातलं जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे घालवायचं आहे, कारण मिरच्यांमध्ये सुद्धा आपण भिजवलं त्यामुळे थोडं थोडं पाणी राहिलेलं असतं, ते सुद्धा पूर्ण घालवायचं आहे. छान असं खमंग भाजल्यामुळे आपला मसाला सुद्धा छान चविष्ट होतो. आता यातच घालणार आहे आपण अगदी थोडीशी देठासहित कोथिंबीर. बघा परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे मी 5 एकदम लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतलेले. असेच टोमॅटो घ्यायचे म्हणजे आपल्या वाटणाला छान असा लाल रंग येतो. इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहे. हे सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचे. तर बघा टोमॅटो आपण 2 मिनिटांसाठी छान असा मिक्स करून घेतला. आता यावर आपल्याला घालायचं आहे मीठ. इथे आपण मीठ घालणार आहे. मीठ आणि तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, म्हणजे आपलं मसाला आहे किंवा वाटण आहे ते टिकण्याचं काम करतं, त्यामुळे अजिबात आपलं हे वाटण खराब होत नाही. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान असा मऊ शिजला जाईल. तर इथे आपला टोमॅटो छान असा मऊ शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असं मऊ शिजलेलं आहे. आता हे आपण थंड करून घेऊ. तर बघा जे वाटणाचं मिश्रण आपण थंड करायला ठेवलेलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता तुमचं जर छोटं भांडं असेल तर त्या भांड्यामध्ये तुम्ही 2 वेळा करू शकता. आता इथं माझ्याकडे मोठं भांडं आहे म्हणून मी सर्व मिश्रण एकाच भांड्यामध्ये घेऊन ते आपल्याला पाण्याचा अजिबात वापर न करता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर पाणी घालून जर केलं तर मसाला आपल्याला परतताना खूप वेळ लागणार, त्यासाठी पाणी अजिबात घालायचं नाही. कारण काय होतं यामध्ये आपला टोमॅटो आहे, टोमॅटोमध्ये भरपूर असं पाणी असतं, ओलसरपणा असतो, त्यामध्येच आपलं हे वाटण छान असं बारीक होतं.
तर इथे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. अतिशय सुंदर असं छान बारीक गुळगुळीत वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपण दुसरी स्टेप बघणार आहे. त्यामुळे काय होतं की हे वाटण आहे ते महिनाभर टिकायला मदत होते आणि अगदी व्यवस्थित राहतं, अजिबात खराब होत नाही. तर इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्या कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे बघा मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला अगदी हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हळद आणि अर्धा छोटा चमचा इथे आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंग आणि हळद छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच घालायचे आहे आपल्याला मिरची पावडर. तुमची कोणतीही घरामध्ये मिरची पावडर असेल ती मिरची पावडर तुम्ही इथे घालू शकता किंवा ज्यावेळी ज्या मिरच्या मी भिजत घातलेल्या होत्या त्या जर मिरच्या तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ब्याडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडरसुद्धा यामध्ये वापरू शकता. इथे मी घरातलीच मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे. तर बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण जे वाटण केलेलं ते वाटण पूर्णपणे यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा वाटण सगळं आपण कढईमध्ये जे फोडणी दिली आपण तेल, हिंग आणि मिरची पावडरची, तर बघा छान असे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काजू घातलेले आहे, तीळ घातलेले आहे, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि सतत ढवळत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं खाली आपल्याला करपणार नाही किंवा लागणार नाही. बघा छान असे हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. जर पाणी घातलं असतं तर खूप याचे शिंतोडे अंगावरती उडाले असते आणि भरपूर वेळ याला परतण्यासाठी लागला असता. आता आपण तेल सुटेपर्यंत छान हे परतून घेणार आहे. त्यामुळे याचा जो कच्चेपणा राहिले असेल किंवा यामध्ये काही पाण्याचा अंश राहिलेला असेल तो सर्व निघून जाईल आणि छान असा आपला हा मसाला किंवा वाटण हे तयार होईल. तर बघा आपण पाणी न घातल्याचा आपल्याला फायदा काय झाला की 5-7 मिनिटामध्ये सुद्धा मंद गॅसवर छान असा आपलं मसाला परतून झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता तेल अगदी छान असं सुटलेलं आहे. अतिशय सुंदर असा हा मसाला आपला परतून झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा दाणेदार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा मसाला आहे हा पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता थंड केल्यानंतरच आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये म्हणा किंवा एखाद्या डब्यामध्ये, वाटीमध्ये आपल्याला हा हवाबंद आपल्याला पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. जिथे बर्फ साठतो तिथे आपल्याला ठेवायचा आहे. किंवा तुम्हाला जर वेळ नसेल किंवा फ्रीजमध्ये जास्त जागा असेल फ्रीजरमध्ये, तर तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये जर बनवायचं असेल, बनवून ठेवायचं असेल तर फ्रीजरमध्ये ठेवा. आणि तुम्हाला जर जास्त माणसं असेल आणि एका वेळेस जर एवढीच ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही साध्या नॉर्मल आपल्या टेम्परेचरचे जो फ्रीज असतो, खालची बाजू आपण भाज्या ठेवतो तिथं ठेवलं तरीही चालेल. आता आपण मसाला हा पूर्णपणे थंड करून घेऊ. तर बघा, आपण जे वाटण थंड करून घेतलेलं ते मी वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर, अतिशय चविष्ट असं झालेलं आहे. तर हे वाटण अगदी महिनाभर टिकतं आणि फ्रीजरमध्ये ठेवा. तर तुम्ही इथे बघू शकता, मस्त असं दाणेदार झालेलं आहे. तर आता श्रावण महिना आहे, कांदा लसूण विरहित आपण हे बनवलेलं आहे, त्यामुळे चवीला तर अप्रतिम आहे. तर ह्या पद्धतीचं वाटण तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.